नमस्कार. अनेक लोकांच्या घरापुढं जास्वंदाचं झाड असतं. वास्तुशास्त्रानुसार घरापुढं जास्वंदाचं झाड असणं शुभ आहे की अशुभ आहे आणि जास्वंद लावायचंच असेल तर त्यासाठीची शुभ दिशा कोणती यासंबंधी आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. जास्वंदाच्या झाडाला हिंदीमध्ये गुडहल तर इंग्रजीमध्ये हिबिस्कस असे म्हणतात. जास्वंदाचं फूल ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळाशी संबंधित आहे. तुमच्या अंगणामध्ये हे झाड लावताना त्या झाडावर पुरेसा सूर्यप्रकाश पडेल याचीच काळजी पहिल्यांदा घ्यावी. जी व्यक्ती जास्वंदाचं फूल तांब्याभर पाण्यात टाकून रोज सूर्याला अर्घ्य म्हणून अर्पण करते त्या व्यक्तीला डोळ्यांचे आजार कधीच होत नाहीत, तसेच त्यांची हाडेसुद्धा मजबूत राहतात. जास्वंदाचं फूल हे देवीस अत्यंत प्रिय आहे. त्यामुळंच ज्यांना धन, पैसा आणि समृद्धी हवी आहे त्यांना जास्वंदाचं फूल शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या चरणी हे फूल नक्की अर्पण करावं. मित्रांनो, अनेक देवी देवतांना हे जास्वंदाचं फूल हे अत्यंत प्रिय आहे. तसेच गणपती बाप्पांनासुद्धा हे फूल अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे चतुर्थी दिवशी श्री गणेशांच्या चरणी हे फूल नक्की अर्पण करावं. हे फूल देवी देवतांना अर्पण केल्यास दीर्घायुष्य तसेच आरोग्यसंपन्न आयुष्याची प्राप्ती होते आणि नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते. वास्तुशास्त्रानुसार जास्वंदाचं झाड तुम्ही तुमच्या अंगणात आणि घरात अगदी कुठेही आणि कोणत्याही दिशेला लावू शकता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.